बदलापूरमध्ये जे घडलं ते घडायला नकोच होतं. बदलापूरमध्येच काय, देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात घडायला नकोय. अशा घटनांनंतर लोकांचा उद्रेक हा सुद्धा स्वाभाविकच. या प्रकरणानं बरेच प्रश्न निर्माण केले. त्याची नक्की उत्तरं काय आहेत? नराधम गुन्हेगाराला अटक झाली का? तर त्याचं उत्तर आहे होय. कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याविरोधात कारवाई झाली का? तर होय. फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवली गेली का? होय. गुन्हेगाराविरोधात चांगला वकील दिला गेला का? होय. शाळेवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे का? होय. गुन्हेगाराविरोधात कडक कारवाई होईल का? तर याचंही उत्तर आहे होय. ज्याला या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर नाही असं वाटेल ना, त्याचा या देशाच्या न्यायव्यवस्थेवर विश्वासच नाही असं म्हणावं लागेल. कारण पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला कोर्टात सादर केलं. कोर्टात उज्ज्वल निकमांसारखा वकील सरकारची बाजू लढवतोय. त्यामुळे या केसचा त्वरित निकाल लागून आरोपीला कडक शिक्षाही होणारच. मग आता या प्रश्नांची उत्तरं हवीत. आरोपीला अटक झाली, फास्ट ट्रॅक कोर्टात केसही सुरू आहे, निकाल लागून आरोपीला शिक्षाही होईल. मग आता जे बाहेर काँग्रेस, शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादीकडून सुरू आहे त्याला काय म्हणायचं? राजकारण? नाही, याला राजकारण म्हणून राजकारणाचा अपमान नको करूया. याला म्हणूया टाळूवरचं लोणी खाणं. पोलीस त्यांची कारवाई करतील, न्यायव्यवस्था त्यांचं काम करेल, पण आपण सगळे घाणेरड्या राजकारणाचा भाग नको होऊया. आणि त्या चिमुकलीला न्याय मिळेल आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत यासाठी सजग राहूया.